मी परळीच्या वैद्यनाथ विद्यालयामध्ये आहे. एकंदरीत पाहिला गेलं तर या ठिकाणी शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडते आणि दुसरीकडे पाहिला गेलं तर अ, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष बहादूरभाई यांनी परळी शहरामध्ये जे आहे ते बोगस मतदान होत असल्याचा आरोप जे आहे ते प्रशासनावर करण्यात आला आहे. आणि या दरम्यान आपल्यासोबत अ, सर्वच विषयावर चर्चा करण्यासाठी अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अ, शे आपले अ, भैयाजी धर्माधिकारी आहेत. बहादूरभाई यांनी असा आरोप केला आहे की अ, बोगस अ, मतदान जे आहे ते होत आहे आणि ते बी प्रशासनाच्या साह्याने. या आरोपाकडे कसं पाहतात?
पराभवाची जी मानसिकता असते ती भेदरलेली बिथरलेली असते, तर ते भेदरलेल्या मानसिकतेतून तो आरोप आहे.
हम्म.
माणसाला म्हणजे हारसुद्धा पचवता आली पाहिजे राजकारणामध्ये, असं काही नाही. तुम्ही बघताय या बूथवर कुठे बोगस होत आहे, म्हणजे तुम्हीच बघताय ना, काय असं चुकीचे आरोप आहेत.
हम्म. हम्म. कशा सकाळ सकाळपासून मतदारांचा प्रतिसाद वगैरे कसा आहे?
खरं तर मुंडे बंधू भगिनी एकत्र आल्यामुळं परळी शहरातील सर्वच जनतेमध्ये एक चैतन्याची लाट आहे.
हम्म.
त्याच्यामुळं मुंडे परिवारावर मानणारं परळी शहर आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद सकाळपासून मिळत आहे. त्यामुळे विरोधक बिथरले, त्यांच्या प्रतिसादाला लोकांनी झुगारलेला आहे आणि मुंडे बंधू भगिनींच्या प्रतिसादाला स्वीकारलेला आहे.
हम्म.
त्यामुळं सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे.
क- कोणत्या कोणत्या जे विकासाचे कामं जे झाले त्या कोणत्या विकासाच्या कामावर विचार करून मतदार मतदान करतायत असं एकंदरीत काही सांगतायत?
मोदी सरकारची दहा वर्षाची यशोगाथा खूप मोठी आहे, पण मराठवाड्यातील वॉटर ग्रीडचा प्रश्न असेल, परळी बीड नगर रेल्वे असेल, आमची बेरोजगारीचा प्रश्न असेल, आमच्या इथे प्रदूषणाच्या समस्या, हे जर सगळं नि निवारण करायचं असेल तर पंकजाताईंनी केंद्रामध्ये मंत्री व्हावं ही परळीकरांची मनातून इच्छा आहे. धनुभाऊ राज्यामध्ये आणि ताई केंद्रामध्ये हा जर योग साधला तर परळी ही नांदेड लातूरपेक्षाही पुढे जाईल, ही भावना आमच्या परळीकरांची आहे.
सकाळपासून शहरामध्ये आपण ठाण मांडून आहेत, किती अ, बूथ केंद्रावर वगैरे फिरलात, मतदान केंद्रावर?
जवळपास परळीमध्ये ब्याऐंशी बूथ आहेत, त्यातल्या एक चाळीस बेचाळीस बूथवर मी व्हिजिट केलेला आहे.
सकाळची त्या मतदारांची अ, म्हणजे प्रतिसाद कसा होता आणि दुपारच्या दरम्यानचा कसा होता?
उन्हाच्या अगोदर थोडी संख्या जास्त होती, पण एक ते चारमध्ये पुन्हा संख्या रोडावली, पण आता चार ते सहामध्ये पुन्हा संख्या सुरू झाली आहे. तर परळी शहरात एक पासष्ट सत्तर टक्के मतदान होईल किंवा पंच्याहत्तर पण मतदान होऊ शकतं.
एक अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष म्हणून काम पाहतायत, अ, परळी शहरामधून किती मतांची लीड वगैरे अ, पंकजा मुंडेंना मिळेल असा अंदाज वगैरे वर्तवला?
मुळात असे आकडे सांगणं म्हणजे ही राजकीय अपरिपक्वता असते, पण एक चांगलं मताधिक्य आम्ही धनुभाऊंना विधानसभेला जे मताधिक्य परळी शहरात सर्वांच्या मेहनतीनं परिश्रमातून दिलं होतं, अगदी तसंच साधर्म्य साधणारं मताधिक्य ताईसाहेबांना असेल.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष. तर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही परळी शहरामधून देखील मोठं मताधिक्य जे आहे ते पंकजा मुंडे यांना देणार असल्याचं देखील आणि अ, जे अ, मतदान प्रक्रिया जी पार पडली याच्यामधून मतदारांनी देखील दिले असल्याचं यांनी देखील या दरम्यान प्रतिक्रिया दिल्यात. मात्र या दिवसभरातले असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.